नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. पश्चिम बुवा पाडा शहरातील एका भंगार गोदामाला रविवारी रात्री 2 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. आगीचे कारण शॉर्ट सर्किट असल्याचे सांगण्यात येत आहे. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी भंगाराचे गोदाम पूर्णपणे जळून राख झाले आहे. अग्निशमन विभागाचे भागवत सोनवणे यांनी सांगितले की, अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आणि 2 तासात आग आटोक्यात आणली. आग विझवताना अग्निशमन दलाच्या जवानांना खूप प्रयत्न करावे लागले. अंबरनाथ पोलिसांनी या प्रकाराचा तपास सुरू केला असून आगीचे नेमके कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.